चल लवकर, शाळेचा टाइम होऊन जाते बेटा. चला.
काय करायचं?
चल चल चल, अशा उशीर होते. चल चल. तुझ्या वेण्या, तुझं हे बास्केट धरणार नाहीस. एक मिनिट थांब, मला पण येऊ दे ना. कोण फाडलं ते? चल चल, उशीर होते आपल्याला. पप्पा नेऊन सोडतो म्हणजे आले नाही हो ना. चला, हर्षूचा आता हे शाळेत डेली ब्लॉग नाही टाकणं होत आमचे. हाय टफी, गुड मॉर्निंग टफी. टफीला गुड मॉर्निंग म्हण. चल चल, काही होत नाही. हॉलिडेचं फाडला, शाळेतले मारतील ना सर त्याला. चल समोर चल, चल समोर समोर चल, लवकर लवकर. काय?